गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प 5 मधील नेताजी चौक येथे रस्त्याचं काँक्रिटीकरणाचं काम मागील 2 वर्षांपासून MMRDAने नेमणूक केलेले ठेकेदार करत आहेत. त्यामुळे एकाच बाजूने दुतर्फा वाहतूक चालू आहे. सोमवारी सायंकाळी आलेल्या अवकाळी पावसामुळे नेताजी चौकाकडून प्रभात चौकाकडे येणाऱ्या एका मारुती अर्टिगा कारच्या चालकाला अंदाज न आल्यानं गाडी रस्ता दुभाजकावर चढली. स्थानिकांनी गाडीला धक्का मारून काढण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्या हाताला यश आलं नाही. अखेर रिक्षा चालकांच्या मदतीने चालकाने गाडी कशीबशी दुभाजकावरून काढली, मात्र गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या घटनेमुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.